नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कासेगावच्या गावठाण प्रश्नाबाबत वाळवा तालुका पंचायत समितीवर मोर्चा. वाळवा तालुक्यातील कासेगावच्या गावठाण प्रश्नाबाबत सामाजिक नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली वाळवा तालुका पंचायत समितीवर मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ते आंदोलन सुरू राहील, असा निर्धार श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं कासेगावातील अतिक्रमणधारकांनी केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की 1973-74 साली कासेगावमध्ये सिटी सर्वे लागू झाला. त्यावेळी कासेगावच्या पूर्व भागामध्ये वास्तव्यास असणारे मातंग, चर्मकार, बौद्ध, मुस्लिम, रामोशी, भोई, शेतकरी, मराठा असे बहुसंख्य बहुजन समाजातील कुटुंबे वास्तव्यास आहेत. यांच्या गावठाणमध्ये समावेश झाला नाही. त्यांच्या घराचे उतारे महाराष्ट्र शासनाच्या नावे निघत असून सदरचे उतारे त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या नावे निघावेत, या कामी त्यांची घरे त्यांच्या नावावर व्हावीत, यासाठी श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांनी अनेक वर्ष सातत्याने प्रयत्नशील राहिलेले आहेत. याचा भाग म्हणून आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी इस्लामपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत अतिक्रमणधारक ठिय्या आंदोलन सुरूच राहील, असं डॉक्टर भारत पाटणकर यांनी मोर्चाला संबोधताना स्पष्ट केलं. या मोर्चामध्ये कॉम्रेड जयंत निकम, वंचितचे सुमेध माने, संदीप धुमाळ यांच्यासह सर्व अतिक्रमणधारक कुटुंबातील महिला, पुरुष, मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी योगेंद्र पाटसुते, राजेंद्र पाटसुते, नामदेव पाटसुते, बाबुराव माने, हंबीरराव पाटसुते, विजय भिंगारदेवे, वसंत माने, प्रियांका पाटसुते, अंजना मिसाळ, सुनीता हेगडे, रुपाली माने आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं.
डॉक्टर भारत पाटणकरांचा, श्रमिक मुक्ती दलाचा, जागा आमच्या हक्काची.